म्हणजे आता इकडनं आता आपण महाराष्ट्रातल्या उमेदवारांच्या संपत्तीतली वाढ पहा बघू. दोन हजार एकोणीसमध्ये पराग शहा हे भाजपचे आमदार आहेत मुंबईतले, त्यांची दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची संपत्ती किती होती तर पाचशे कोटी बासष्ट लाख पाचशे पूर्णांक बासष्ट कोटी रुपये होती असं त्यांनी जाहीर केलं होतं. म्हणजे निवडणूक आयोगाला ते ॲफिडेव्हिट सादर करतात त्यामध्ये. आत्ता त्यांनी पुन्हा निव उमेदवारी अर्ज भरलेला आहे, तर त्यामध्ये त्यांनी निवडणूक आयोगाला जी माहिती सादर केली आहे त्याच्यामध्ये त्यांच्या संपत्तीची म्हणजे ती पाचशेवरनं तीन हजार तीनशे कोटी एवढी वाढवली वाढलेली आहे. म्हणजे यांच्या संपत्तीत किती वाढ झाली आहे बघा. आदिवासींच्या संपत्तीत घट झाली आहे, दलितांच्या संपत्तीत बारा टक्के, पंधरा टक्के, कोणाच्या सत्तावीस टक्के, ह्यांच्यामध्ये बघा पंच पाचशे कोटीवरनं ह्यांची संपत्ती किती झाली आहे, तीन हजार तीनशे कोटी झालेली आहे. म्हणजे गेल्या पाच वर्षात पराग शाह यांची संपत्ती तब्बल